हॅलो हॅलो, शिवरत्न प्रोडक्शन सह सख्खे शेजारी ग्रुप आयोजित आजचा कार्यक्रम या ठिकाणी दोन्ही शाहिरांचा नामवंत शाहिरांचा या ठिकाणी सामना ठेवलेला आहे. कृपया व्हिडिओ शूटिंग कुणीही करायचं नाही, अन्यथा पोलीस बंदोबस्तात हा कार्यक्रम आहे. तुमचे मोबाईल जप्त होतील, याला संयोजक आयोजक जबाबदार राहणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सन्मानिका आम्ही देतोय सख्खे शेजारी ग्रुप शिवरत्न प्रोडक्शन यांच्यातर्फे शाहीर राजेश निकम यांना सन्मानिका देतील धामा बुवा यांनी कृपया रंगमंचावर यायचं आहे. भालचंद्र धामा बुवा जरा कृपया रंगमंचावर यायचं आहे, आपल्या हस्ते सन्मानिका देण्यात येत आहे. बुवा उपस्थित आहेत का? कृपया रंगमंचावर या. जोरदार टाळ्या होऊ द्या. राजेश निकम शाहीरांचा सत्कार करतायत, सन्मानपत्र देतायत भालचंद्र धामा बुवा, जोरदार टाळ्या. धन्यवाद साहेब.
बरं, आवाज सर्वांना येतोय का? आवाज येतोय का सर्वांना? गणपती बाप्पा. फिर से एक बार उजड़ जाते हैं, फिर से एक बार उजड़ जाते, चल तेरे इश्क में पड़ जाते, चल तेरे इश्क में पड़ जाते. आणि म्हणून हे रसिक राजा, ही विनवणी, हा आजान पामर तुझ्या समोर ठेवतोय. म्हणून मित्रांनो म्हणायचं आहे, साथ रसिका ही पाठी राहू दे, साथ रसिका ही पाठी राहू दे, शब्द सुमने ही तुझ्या चरणी वाहू दे, शब्द सुमने ही तुझ्या चरणी वाहू दे, नित्य तुझ्यासाठी मज गाऊ दे, नित्य तुझ्यासाठी मज गाऊ दे, शब्द सुमने ही तुझ्या चरणी वाहू दे, शब्द सुमने ही तुझ्या चरणी वाहू दे. आ 14 विद्या 64 कलेचा अधिपती, सुख करता दुःख हरता विघ्न हरत्या गजाननाला वंदन करून नटराजाला या नटेश्वराला त्रिवार अभिवादन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज बहुजन प्रतिपालक सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी जाणता राजा अखंड विश्वाचं आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करून मराठी अस्मितेचा मानबिंदू सरसेनापती हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा करून या मुंबईची रखवाली तुमची आमची पालनहार आई मुंबादेवीला या ठिकाणी वंदन करून आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सुभाष बांबरकर सह सख्य शेजारी ग्रुप आयोजित शक्ती आणि तुरा असा नाचाचा जंगी सामना आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या ठिकाणी शक्तीवाले श्री झोलाई कोकश्री नाच मंडळ तसेच कलगीतुरा समाज उन्नती मंडळाचा मी शाहीर राजेश निकम, मुक्काम सवेणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मित शाखा सुनसाई नृत्य कला पथक अडूर गुहागर मुंबई यांच्या वतीनं जमलेल्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या ठिकाणी मित्रांनो प्रथमतःच आदरणीय सुभाषजी बांबरकर साहेब आणि सख्य शेजारी ग्रुप मुंबई या आयोजकांचे या ठिकाणी पहिल्यांदा आभार मानतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतो या आजान कलाकाराला या ठिकाणी मित्रांनो ही सेवेची संधी दिली. आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी ख्यातनाम शाहीर वर्ग, गुरुवर्ग, गुरुजन वर्ग, मित्र परिवार, चाहता वर्ग देखील बरेचशा प्रमाणात उपस्थित आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाला मित्रांनो नेहमीप्रमाणे ज्यांच्या साथीने हा कार्यक्रम आपण पुढे नेत असतो ते माझे संगीतकार अगदी थोडक्यात सर्वांचा परिचय करून देतो आणि या ठिकाणी आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता कार्यक्रमाला सुरुवात करते. म्हणून ढोलकीला साथ देतात माझ्या ढोलकीपटू नागेश दादा किरडवकर, त्याचप्रमाणे ढोलकला मला साथ देतोय माझा भाऊ नयन किरडवकर, कीबोर्डला मला साथ देत आहेत माझे बंधू आणि सर्वांच्या परिचयाचे पंकजदादा काताळे, त्याचप्रमाणे बँजोला मला साथ देत आहेत माझे बंधू सौरभदादा देवरुखकर, त्याचप्रमाणे आज शैलीला मला साथ देत आहेत माझे बंधू रोहितदादा जाधव, त्याचप्रमाणे ॲक्टोपॅड आमचा प्रणव काताळे आणि आपल्यापर्यंत मित्रांनो हा आवाज पोहोचवण्याचं काम करतायत ते आपल्या सर्वांचे लाडके कोकणातील दापोली तालुक्यातील सुपुत्र आदरणीय राजेशदादा पड्याळ आणि त्यांचे संपूर्ण सहकारी मित्र यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून मित्रांनो आजच्या या कार्यक्रमामध्ये प्रतिष्ठित शाहीर वर्ग, कोकणातील ख्यातनाम शाहीर वर्ग उपस्थित आहे. त्याच्यामध्ये ज्यांची गाणी मित्रांनो ऐकत ऐकत लहानाचा मोठा झालो असे रायगड जिल्ह्याचा ठाणेवाग शक्तीवाले शाहीर आदरणीय शंकरजी जाधव माऊली देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी तुरीवाले ख्यातनाम शाहीर आणि मला गुरु समान असणारे आदरणीय तुषारजी पंधरे माऊली देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो शक्तीवाले ख्यातनाम शाहीर माझे गुरुबंधू आदरणीय उमेशजी पोटले दादा देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे राजापूर तालुक्याचे सुपुत्र आणि नामवंत तुरेवाले शाहीर माझे मित्र अमोल दैत देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे गुहागर तालुक्याची शान आणि एक जुने जाणते शक्तीवाले शाहीर आदरणीय चंद्रकांतजी साळवी माऊली देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत, तर त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो तुरेवाले शाहीर माझे मित्र सन्माननीय वैभवजी नामेदादा देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करून मुंबई रंगमंचावरचे एक प्रतिष्ठित असे आयोजक आणि मला गुरु समान असणारे आदरणीय दिलीपजी नामे साहेब देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत, तर त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे माझे मार्गदर्शक, माझे आधारस्तंभ आदरणीय रवींद्रजी मटकर साहेब देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करून या ठिकाणी कविवर्य आदरणीय रमाकांतजी जावळे दादा आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. तसेच मित्रांनो या कार्यक्रमासाठी माझे बंधू आणि पानबुड देवी कलामंचाचे एक सर्वे सर्वा सन्माननीय दीपकजी कारकर साहेब देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करून आजच्या या कार्यक्रमाला मित्रांनो माझा मित्र परिवार या ठिकाणी संगीतकार असतील, आमचा अपूर्व झाडेकर असेल, त्याचप्रमाणे आमचा बिट्टू लोहार असेल, पंकज जाधव असेल, ही सर्व या ठिकाणी कलाकार वर्ग, कलाकार मंडळी, तसेच आज भुवनला कीबोर्डला साथ देत आहेत ते माझे संगीतकार आदरणीय मिलिंददा पायकोळ देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. या सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करून मित्रांनो या ठिकाणी माझे प्रतिस्पर्धी शाहीर आदरणीय सन्माननीय ज्यांच्याकडून आज काहीतरी नवीन या ठिकाणी शिकून जाणार आहे, कारण आज जोडीला जे शाहीर आहेत ते पेशाने सर आहेत आणि म्हणून सरांचा विद्यार्थी म्हणून या ठिकाणी असा कार्यक्रम करतोय, कारण त्यांना गुरुजी बोलल्यावर राग येतो, त्यांना गुरुजी बोलल्यावर राग येतो म्हणून त्यांना आधीच सर म्हणतो. आणि म्हणून माझे प्रतिस्पर्धी शाहीर आदरणीय सन्माननीय ज्ञानदीपजी भोईनकर यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करून शाहिरांना विनंती करतो या ठिकाणी आपलं प्रमाणपत्र आणि आपल्या प्रश्नाची प्रत या ठिकाणी घेऊन जायचे. आणि म्हणून मित्रांनो या सर्वांच्या साथीनं हा कार्यक्रम आपण पुढे नेत आहोत. तुमच्या सर्वांचा अधिक वेळ न घेता अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्हा दोन्ही कलाकारांना मोलाचं सहकार्य आणि शांततेचा आश्रय द्याल अशा अपेक्षा बाळगतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा माझ्या गावचं ग्रामदैवत आई झोलाई कोटेजीच्या चरणावरती नतमस्तक होऊन, मुंबईची रखवाली आई मुंबादेवीच्या चरणावरती नतमस्तक होऊन, आई रंगदेवतेला त्रिवार वंदन करून या ठिकाणी प्रथम फेरीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आणि म्हणून मित्रांनो आज हा कलाकार छोटासा जो कोणी घडलेला आहे, जो कोणी या रंगमंचावरती उभा आहे, ती फक्त ही रसिक राजा तुझी पुण्याई आहे, तुझे आशीर्वाद आहेत. आणि म्हणून जनसागरात सोडलेली ही छोटीशी नौका तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं कुठेतरी तरंगत आहे. आणि म्हणून या नौकेला किनाऱ्यापर्यंत तीरापर्यंत लावण्याचं काम रसिक राजा तुझं आहे. आणि म्हणून ही स्तवन तुझ्या चरणावरती समर्पित करतोय. म्हणून म्हणायचं आहे काय, लक्ष असावं.
आज या सभागृहात रसिका मी तुझ्या सेवेसाठी आलो, मायेचा आशीर्वाद तव चरणावर घेता. अरे मी तुझ्या प्रेमात मोहून गेलो, मग प्रेम भक्तीच्या सागरात, अरे प्रेम भक्तीच्या सागरात मी नित्य सदा न्हालो, आणि पाहून तुमची प्रेमाची साथ रसिका, अरे आज मी धन्य झालो. आणि म्हणून हे रसिक राजा, ही स्तवन तुझ्या चरणावरती ठेवतोय, म्हणून म्हणायचं आहे काय, लक्ष असावं की घडविले मला तूच आधार दिला, घडविले मला तूच आधार दिला, कसे विसरू मी तुमच्या ऋणा. हे रसिका, अरे कसे विसरू मी तुमच्या ऋणा, मग आज माझी तुला वंदना, आज माझी तुला वंदना, आणि करतो या रसिक जना, आज माझी तुला वंदना, आणि करतो या रसिक जना.
घडविले मला तूच आधार दिला, घडविले मला तूच आधार दिला, कसे विसरू मी तुमच्या ऋणा, कसे विसरू मी तुमच्या ऋणा. आज माझी तुला वंदना, आज माझी तुला वंदना, आणि करतो या रसिक जना. आज माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना.
माझी तुला वंदना आणि करीतो या रसिक जना. माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना.
हो घडविले मला तूच आधार दिला, घडविले मला तूच आधार दिला, कसे विसरू मी तुमच्या ऋणा, कसे विसरू मी तुमच्या ऋणा. आज माझी तुला वंदना, आज माझी तुला वंदना, आणि करतो या रसिक जना. आज माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना.
माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना. माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना.
हो तुझ्या चरणी ठेविला मी नित्य शुद्ध भाव, रसिका तुझ्यात मी हा पाहिला हा देव. हो तुझ्या चरणी ठेविला मी नित्य शुद्ध भाव, रसिका तुझ्यात मी पाहिला हा देव. आज स्मरुनी तुला करतो सादर कला, आज स्मरुनी तुला करतो सादर कला, मज लागू दे तुझा चंदना, मज लागू दे तुझा चंदना. आज माझी तुला आज माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना. आज माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना.
तुला वंदना आणि करतो या रसिक जना. आज माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना.
हो भवसागरात नौका तरुण जाण्यासाठी सदैव राहू आशीर्वाद माझ्या पाठी.
माझ्या पाठी हो राहो माझ्या पाठी.
हो भवसागरात नौका तरुण जाण्यासाठी सदैव राहू आशीर्वाद माझ्या पाठी.
राहो माझ्या पाठी हो राहो माझ्या पाठी.
अर्पितो सत्वरी तव चरणावरी, अर्पितो सत्वरी तव चरणावरी, तोडुनी मायेची बंधना, तोडुनी मायेची बंधना. आज माझी तुला वंदना, आज माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना. आज माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना.
माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना. आज माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना.
घडविले मला तूच आधार दिला, घडविले मला तूच आधार दिला, कसे विसरू मी तुमच्या ऋणा, कसे विसरू मी तुमच्या ऋणा. आज माझी तुला वंदना, आज माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना. आज माझी तुला वंदना आणि करतो या रसिक जना.
तुला वंदना आणि करतो या रसिक जना. आज माझी तुला वंदना.
तुला वंदना आणि करतो या रसिक जना.